नमस्कार, मी संकेत गायकवाड. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फायनान्शियली स्टेबल कसं बनायचं याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतो. आपण प्रत्येकजण इन्व्हेस्टमेंट करतो. इन्व्हेस्टमेंट का करतो? तर आपली life in future financially stable होण्यासाठी किंवा टाइम फ्रीडम भेटण्यासाठी आपण सर्वजण इन्व्हेस्टमेंट करतो. परंतु आपण इन्व्हेस्टमेंट करताना काय काय चुका करतो ह्या पण गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्ही लोन घेताय, पाच टक्के सॉरी <laughs> पाच टक्क्याने एवढं स्वस्त कोणी लोन देत नाही. दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के किंवा पंचवीस टक्क्याने तुम्ही लोन घेताय आणि इकडे असं इन्व्हेस्टमेंट करताय ती बारा टक्के ॲव्हरेज रिटर्न येईल या हिशोबाने तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय. ही म्हणजे सर्वात मोठी चुकी तुमची ती म्हणजे तुमचं जर ई एम आय चालू आहे आणि त्याचा जर इंटरेस्ट जर हा पंधरा टक्क्यापेक्षा जास्त असेल तर सर्वात पहिले इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुम्ही पहिले तुमचं ते लोन फेडा, त्यानंतर इन्व्हेस्टमेंट चालू करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही इन्व्हेस्टमेंट चालू आहे पण तुम्ही तुमचा हेल्थ इन्शुरन्स घेतलेला नाही किंवा टर्म इन्शुरन्स घेतलेला नाही. आता ह्या दोघांची गरज काय? तुम्ही दर महिन्याला दहा हजार रुपये इन्व्हेस्ट करताय म्युच्युअल फंडमध्ये आणि दुस-, पुढच्या वर्षी जर तुमच्या घरामध्ये काही इमर्जन्सी, मेडिकल इमर्जन्सी आली तर अशा वेळेस तुमची एस आय पी ब्रेक न होता तो हेल्थ इन्शुरन्स तुमच्यासाठी काम करेल. याच्यासाठी हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स ह्या एकदम महत्त्वाच्या गोष्टी आहे, हा प्रत्येकाने काढल्या पाहिजे. याबद्दल मी डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. सर्वात आणि तिसरी न-, महत्त्वाची गोष्ट की एक इमर्जन्सी फंड पाहिजे. उद्या जर तुमचा जॉब गेला किंवा बिझनेसमध्ये काही अप्स अँड डाऊन्स आले तर अशा वेळेस तुमचं ई एम आय किंवा तुम्हाला तिसऱ्या व्यक्तीकडनं कर्ज घेण्याची गरज नाही, यासाठी एक इमर्जन्सी फंड तुमचा तयार असला पाहिजे. या सर्व गोष्टी जर तुम्ही योग्य वेळी केल्या तर तुम्ही लवकरच फायनान्शियली स्टेबल होणार. आणि कंपाऊंडिंगची पॉवर ही प्रत्येकाने ओळखलेली पाहिजे. वेळ ही प्रत्येकाला श्रीमंत बनवत जाते. वेळ श्रीमंत बनवते म्हणजे वेळ ही तुम्हाला कंपाऊंडिंग करून एक मोठी अमाऊंट तयार करून देत जाते. त्यासाठी प्रत्येकाने या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देऊन फायनान्शियली स्टेबल कसं होता येईल याचा विचार केला पाहिजे.